This is Channels Television's breaking news.
हातात तलवारी, सुरा, टामी, धारदार शस्त्र घेऊन पिंपळनेर शहरात दाखल झालेल्या या दरोडेखोरांनी शहरातील माऊलीनगरमधील नवीन वसाहतीत असलेल्या किरण गांगुर्डे यांच्या बंगल्याला लक्ष्य केले. किरण गांगुर्डे हे हॉटेल संगमचे मालक आहेत. रात्रीचे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली होती. घरात असलेले किरण गांगुर्डे यांच्या पत्नी मेघा गांगुर्डे, मुलगा मोहित गांगुर्डे, मुलगी मानसी गांगुर्डे बेडरूममध्ये गार झोपले होते. या दरोडेखोरांनी बंगल्याला पहारा देणाऱ्या कुत्र्यांना गुंगीचे औषध दिले. कुत्रे शांत झाले. दरोडेखोरांनी टामीच्या साहाय्याने कडी कोंडा तोडून घरात प्रवेश मिळवला. घराच्या बेडरूममध्ये जाऊन लाईट बंद करून मुलांच्या मानेला सुरा लावला. तिघांना जाग आली आणि आरडाओरड सुरू झाली. दरोडेखोरांनी दम भरला. ओरडले तर याद राखा, सुरा खुपसून ठार मारू. तेव्हा आरडाओरड बंद करून सौ मेघा गांगुर्डे यांनी दरोडेखोरांना विनवण्या केल्या. तुम्हाला जे हवं ते घेऊन जा, परंतु आमच्या तिघांच्या जीवाला बरं वाईट करू नका. दरोडेखोरांनी मुलगा मोहित, मुलगी मानसी यांना एका खोलीत बंद केले व मेघा गांगुर्डेंच्या गळ्याला सुरा लावून बंगल्याची सर्व झडती घेतली. काहीच न मिळाल्याने दरोडेखोरांना मेघा गांगुर्डे यांना सांगितले, तुमच्या घरात दहा लाख रुपये आहेत, ते आणून द्या. तेव्हा मेघा गांगुर्डे म्हणाल्या, आम्ही कर्जबाजारी आहोत, आमच्याकडे काहीच नाही. तेव्हा दरोडेखोरांनी खाली हात जाण्यापेक्षा त्यांनी मेघा गांगुर्डे यांच्या कानातले सोन्याचे टोंगल, बोटातली अंगठी व मुलाच्या गळ्यातली सोनसाखळी काढून घेतली. यावेळी दरोडेखोरांच्या भीतीने मेघा गांगुर्डे खूपच घाबरलेल्या होत्या, बेदरलेल्या होत्या. दरोडेखोरांनी त्यांना पाणी पाजले व तेथून पसार झाले. आणि सौ मेघा गांगुर्डे यांनी घाबरत घाबरत आपले पती किरण गांगुर्डे यांना फोन केला.
आणि दबक्या आवाजात त्यांनी सांगितले, दरोडेखोर तीक्ष्ण हत्यारे घेऊन आले आहेत, तुमच्या जीवाला धोका आहे असे सांगितले. तेव्हा किरण गांगुर्डे आपल्या घराजवळ आलेले असतात. किरण गांगुर्डे मी घराजवळ आहे असे सांगून घरात प्रवेश करतात. तेव्हा घाबरलेले मुलं आणि किरण गांगुर्डे यांना बिलगून रडू लागतात. किरण गांगुर्डे यांनी घडलेली घटना पोलिसांना सांगितली आणि पोलीस घटनास्थळी हजर होऊन चौकशीला प्रारंभ करतात.
एक मिनिट वहिनी, तुमचं नाव काय?
मेघा किरण गांगुर्डे.
हं, बरं, ही रात्री तुम्हाला कसं काय ही च- चोरी झाल्याचं कसं काय समजलं?
आम्ही भर झोपेत होतो रात्री.
हो.
अचानक ते आले अशी इकडनं. हा छोटा लाईट चालू होता, डिम लाईट, तो सुद्धा त्यांनी बंद करून दिला, पूर्ण अंधार करून दिला आणि डायरेक्ट आमच्या अंगावर सुऱ्या धरून बसले ते.
हो. हो. हो.
अचानक आम्ही झोपेमध्ये जोरात आरडाओरड करायला लागलो. मग आम्हाला मला काही सुचतं नाही, कोणी म्हटलं एवढ्या रात्री असं जोरात ओरडायला लागलो. त्यांनी मग लगेच हे हिंदीमध्ये बोलले ते, आवाज करने का नहीं, चुपचाप बैठने का, कुछ बोले तो हम सुरा खुपस देंगे तुम्हारे पेट में, असं बोलायला लागले ते.
हां. हां. हां.
मग अं, तेव्हा आम्हाला समजलं, मुलांना आणि मला नाही आम्ही.
हां.
मग त्यांनी अं, सगळं मग बाय मुलीने लाईट वगैरे लावला, लाईट त्यांनी बंद करून दिला.
हां हां.
म्हणजे लाईट लावायचा.
हां, साधारणतः पाऊण वाजला असेल का?
हा, पाऊण वाजलेला होता, साडेबारा.
किती जण होते ते?
वा, इथे ते इथे तीन जण होते, बाहेर होते पाच सहा जण, चार पाच होते, सगळे सगळे टोटल सहा सात जण होते.
असं आहे का? हां. मग त्यांच्या हाता हातामध्ये काय हत्यार वगैरे?
हा, मोठे मोठे हत्यारे होते, सुरा होता, आमच्या मानेवर सुरा धरूनच बसले होते.
हं. मग काय पैशाची मागणी केली का?
पैसे, हा. मग त्याच्यातला एक बोलला म्हणे, तुम्ही आ- ताई म्हणे तुम्ही काही आरडाओरड करू नका म्हणे, हो तुम्हाला जर तुमचा जीव प्रिय असेल तर जे असेल तुमच्याकडे सगळं देऊन टाका म्हणे, आम्ही तुम्हाला काहीच करणार नाही.
हां.
म्हटलं भाऊ, म्हटलं तुम्हाला बहीण ताई बोलला, म्हटलं तुझ्या भावा माझ्या भावासारखं काय म्हटलं, तू तू सगळं घर चेक कर म्हटलं, तुला जे जे सापडलं सगळं घेऊन जा म्हटलं, फक्त माझ्या मुलांना मला काही करू नको म्हटलं, आम्हाला सुरक्षित राहू दे म्हटलं.
हो. हां.
मग त्यांनी हे कपाट वगैरे उघडलं, लॉकची चावी सापडत नव्हती, माझ्या मुलीने लॉकची चावी काढून दिली त्यांना.
हो.
आणि मग त्यांनी कपाट वगैरे सगळं खोललं, पण त्यांना काहीच सापडलं नाही त्याच्यामध्ये, काहीच नव्हतं.
हां.
त्यांना सांगितलं आमच्या लोक काही सापडेल तर माझ्या घरात ज्या मोठ्या वस्तू त्या सर्व घेऊन जा म्हटलं, मी कुणाला फोन करणार नाही, कुणाला तार करणार नाही, कुणाला काही सांगणार नाही, ओरडणार बी नाही म्हटलं, फक्त माझ्या मुलांना मला सुरक्षित ठेवा.
हां.
नाही म्हणे, हम तुम्हारी सुपारी ली बोले, तुम्हारे दुल्हे को मारने की सुपारी ली बोले, अं, म्हणे तुम्हारे घर में दस लाख रुपये कॅश है बोले.
हां. हं.
म्हटलं माझ्या घरात रुपया सुद्धा नाही म्हटलं, तुम्ही काना कोपरा एक एक कोपरा शोधून काढा म्हटलं. त्यांनी शोधलं, सगळं घर शोधलं, त्यांना काहीच सापडलं नाही. मग शेवटी त्यांनी माझ्या कानातले काढले, अंगठी काढून घेतली बोटातली, माझ्या मुलाच्या गळ्यातली चेन होती, चेन काढून घेतली.
हां.
अं, तेवढं म्हटलं अजून तुम्हाला काही लागत असेल वस्तू बिस्तू घेऊन जा म्हटलं दादा, फक्त काही करू नका म्हटलं, आम्हाला सुखरूप राहू द्या म्हटलं.
हं.
मग त्यांनी घरात सगळीकडे चेक वगैरे केलं, आम्हाला सुरी धरून धरून आम्हाला सगळं चेक करायला लावलं, पण त्यांना काहीच मिळालं नाही त्याच्यामध्ये. मग आम्ही तिघं मुलं मी इथे येऊन बसलो. आम्ही म्हणे जर तुम्ही आमच्या मागे दरवाजापर्यंत जर आले तुम्हाला आम्ही मारून टाकू म्हणे.
हो.
आम्ही हललोच नाही, ते दहा मिनिटं असे असे स्तब्ध बसून राहिलो आम्ही काही. मग ते गेल्यानंतर आम्हाला वाटलं आता गेले बुवा.
ते असं.
हो.
मग मी हळूच त्यांना मग हा दरवाजा माझ्या मुलाने बंद केला आणि हळूच मी बे गोद चादरमधून हळूहळू बोलत त्यांना फोन केला. म्हटलं तुम्ही घरी येऊ नका, तुम्ही तिकडच्या तिकडे तिकडे चालले जा, आम्ही मेल्यासारखं आहेत म्हटलं, घरात चोर आलेले आहेत.
हम्म.
ते गेट जवळच उभे होते. मग ते आले, त्यांनी मग पाहिलं अं, तर म्हणे कोणीच नाही म्हणे. तोपर्यंत ते मागच्या दरवाजाने पडून गेलेले तिकडे.
हम्म, हम्म, हम्म.
हे पण आहे त्यांचं बनेन वगैरे.
या.
हा इकडनंच फरार झालेले आहेत ते असं वाटतंय.
बाकी तुम्हाला काही त्रास वगैरे नाही दिला?
त्रास वगैरे काही दिला नाही, फक्त एक इथे धमकी द्यायचे, मागायचे वगैरे वस्तू. त्यांना जे होतं ते कंडिशन मी सांगून दिली, असं असं आहे म्हटलं.
किरण राजन गांगुर्डे.
हां.
मी एक वाजून पाच मिनिटांनी आलो.
हो.
मला बाहेर आताच बाईचा फोन आला की तुम्ही घरामध्ये येऊ नका, चोर आले आपल्याकडे, तुम्हाला मारणार आहे म्हणे. मी म्हटलं येडी का झोप, मी बाहेर उभा आहे म्हटलं. आणि मग मी गेटचं कुलूप उघडलं, पण ते कडी वाकल्यामुळे कडी उघडली. मग मी गेट कुठून मध्ये आलो. मग मी दरवाजा उघडला, चावी काढली, चावी काढली तर ते दरवाजा ऑलरेडी उघडा होता, लाईट सगळे बंद. मग मी लाईट चालू केला आणि आवाज मारले ना तर हे रडत आले घरातून. तेव्हा मला समजलं की असं झालं असं.
घाबरलेले होते ना ते त्यांना?
हां, हात ते निघून गेले तोपर्यंत.
ते पळून गेले होते का त्यांना? किती जण होते
सात जण
आणि काय होतं त्यांच्या हातामध्ये?
कोयते, तलवारी, सुऱ्या.
म्हणजे त- तुमच्या मिसेसला मारण्याची धमकी देत होते का?
हां, त्यांनी रूमच्या बाहेर निघून नाही दिले त्यांनी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.